Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज भारतीय जनता पक्षाचे आमचे देशाचे महामंत्री शिवप्रकाशजी आज जळगाव, रावेर, त्यानंतर नंदुरबार, धुळे अशा दौऱ्यावर आलेले आहेत आणि त्यांनी सर्व प्रमुख पदाधिकारी जे आहेत, दोन्ही मतदारसंघाचे जवळपास 100-100 पदाधिकारी आहेत, त्यांची बैठक या ठिकाणी घेतली. काही मार्गदर्शन, काही आवश्यक सूचना त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आम्हाला या उत्तर महाराष्ट्रात 100% निकाल द्यायचा आहे, 8-4 जागा निवडून द्यायच्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिशय चांगला निर्णय, चांगला निकाल, म्हणजे गेल्या वेळापेक्षा सुद्धा चांगला निकाल आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही संघटनात्मकदृष्ट्या अतिशय बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी काम करत आहोत आणि म्हणून आजची बैठक ही अतिशय महत्त्वाची होती. हे आजच नाही तर गेले 5 वर्ष आम्ही संघटनेकडे विशेष लक्ष दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू आहे आणि म्हणून आजची बैठक त्यासाठी घेतलेली होती.
महाराष्ट्रात किती जागा येतील असा अंदाज आहे?
आज अंदाज सांगणं कठीण आहे, पण मी सांगितलं की मागच्या वेळेचं सुद्धा रेकॉर्ड तुटेल, त्या चांगल्या जागा यावेळेला या ठिकाणी निवडून येतील आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये 100% निकाल, 100% 8च्या 8 जागा या ठिकाणी निवडून येतील.
भाऊ, बारामतीची निवडणूक ही भावनेची का मुद्द्याची असा झाला, असा प्रश्न पडतोय जनतेला. एकीकडे रोहित पवार लढताय तर दुसरीकडे शरद पवार आजारी पडून चाललाय.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं, आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे
भाऊ, निवडणुकीमध्ये
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे, मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार 2-3 सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, त्यावर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. पण मला वाटतं भावना विवश असं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद आहे तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं मागा.
भाऊ, RSS आणि
RSS आणि हेमंत करकरेमध्ये संघर्ष होता असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊताच्या जिभेला कुठलाही हाड नाही, ते काही बोलतील.
त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. तर काही काढतात, तिथं त्यांना वाटेल ते बोलतात, जे अगदी कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही तसंही ते बोलत आहेत. त्यामुळे त्यांना आम्ही फार महत्त्व देत नाही. आणि मीच नाही, आता जनतासुद्धा किंवा मतदारसुद्धा या राज्यातले त्यांना कोणी महत्त्व देत नाही.
भाऊ, निवडणुकीमध्ये सध्या मराठी वर्सेस गुजराती हा मुद्दा पुन्हा तापलेला आहे. लिंकंडीवरची जी जाहिरात आहे आणि घाटकोपरमध्ये संजय पाटलांचे जे पोस्टर आहे ते वाटण्यास मज्जाव करण्यात आला आहे गुजराती सोसायटीमध्ये.
मला असं वाटतं की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही देशाला विकसित करण्यासाठी, देशाला महासत्ता करण्यासाठीची निवडणूक आहे. आणि सर्व लोकांना माहिती आहे 10 वर्षामध्ये मोदीजींनी काय काम केलं आहे, काय केलेलं नाही. त्यामुळे आता आपापला स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येक ठिकाणी लोक मग कोणीतरी समाजाचा आधार घेतं आहे, कोणी धर्माचा घेतं आहे, कोणी जातीपातीचा घेतं आहे. मला वाटतं त्यावर कोणी लोक बोलणार नाहीत, कोणीही त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान इकडे तिकडे करणार नाहीत. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महासत्ता करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि त्यासाठी सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं, कोणी कोणी म्हणत असेल की मुस्लिम विरुद्ध हिंदू आहे, कोणी म्हणेल मारवाडी विरुद्ध गुजराती आहे, गुजराती विरुद्ध मराठी आहे, मला वाटतं ह्या म्हणण्याला कुठेही अर्थ नाही.
भाऊ, अल्पसंख्याकांचे जे नेते नसीर खान यांची स्टार अल्पसंख्याकांचे जे नेते नसीर खान यांची स्टार प्रचारक पदाचा राजीनामा घेतलेला आहे.
हां,
वर्षा गायकवाड यांनी पाठिंबा जाहीर केला आहे.
नाही, मला या बाबतीवर.